शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने चौथे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन ज्येष्ठ साहित्यिकांच्या उपस्थितीत पार पडले. डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या वाढदिवसानिमित्त ट्रस्टचा मोठा उपक्रम. चौथे मराठी साहित्य संमेलन, अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक भीमराव धुळूबुळू. बेडकिहाळ येथे चौदा जुलै रोजी कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने चौथे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन चौदा रोजी देशभक्त रत्नाप्पा कुंभार सभागृह, B S composite junior college, Bedkihal येथे हजारोंच्या उपस्थितीत उत्साहात कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माननीय डॉक्टर वाल्मिक वाघ, सरवैया व वावा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी संस्थापक अध्यक्ष, पुणे यांच्या शुभहस्ते हार घालून करण्यात आले. तेथून ग्रंथ व पालखी पूजनाला सुरुवात झाली. ग्रंथ व पालखी पूजन माननीय डॉक्टर अशोक ठोमके, निवृत्त assistant manager, New India Insurance Company व सौ अंजना ठोमके यांच्या हस्ते करण्यात आले. तेथून साहित्यनगरीपर्यंत तेथून साहित्यनगरीपर्यंत ग्रंथदिंडी पालखी बेडकिहाळ व परिसरातील मान्यवरांच्या उपस्थितीत हलगीच्या निनादात पालखी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर म नि प्र अल्लमप्रभू महास्वामीजी चिंचणी मठ प्रवेशद्वार उद्घाटन प्राध्यापक डॉक्टर अमर कांबळे, अध्यक्ष, नालंदा विद्यापीठ, इचलकरंजी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. स्वर्गीय सुनील प्रभाकर पोतदार साहित्यनगरी उद्घाटन प्राध्यापक व्ही गो वडेर, ज्येष्ठ साहित्यिक, बेडकिहाळ यांच्या शुभहस्ते करण्यात आले. सहकाररत्न स्वर्गीय रावसाहेब दादा पाटील व्यासपीठ उद्घाटन डॉक्टर दिलीप कुलकर्णी, ज्येष्ठ साहित्यिक, कुरुंदवाड यांच्या शुभहस्ते करण्यात आले. दीपप्रज्वलन माननीय प्राध्यापक डॉक्टर विजय धारवाड, माजी विभाग प्रमुख, कन्नड विभाग, जी I Bagewadi college, Nipani यांच्या शुभहस्ते तसेच ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले व सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. भगवान गौतम बुद्ध प्रतिमा पूजन माननीय डॉक्टर दिलीप नेवशे, सावित्रीबाई फुले वंश, सातारा. भगवान महावीर प्रतिमेचे पूजन माननीय प्राध्यापक डॉक्टर गोपाल महामुनी, मराठी विभाग प्रमुख, श्रीमती कुसुमावती मिरजे महाविद्यालय, बेडकिहाळ. महात्मा बसवेश्वर प्रतिमेचे पूजन माननीय जावेद ओदम, उद्योजक, इचलकरंजी. संत ज्ञानेश्वर प्रतिमा पूजन माननीय डॉक्टर नितीन गोंधळे. छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमा पूजन माननीय शुभांगी शिंत्रे. राजश्री छत्रपती शाहू महाराज प्रतिमा पूजन माननीय वैभव कांबळे, ढोणेवाडी. महात्मा ज्योतिबा फुले प्रतिमा पूजन दिलप्रीत सिंग, उद्योजक, इचलकरंजी. सावित्रीबाई फुले प्रतिमा पूजन डॉक्टर महावीर पाटील, चांद शिरदवाड. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमा पूजन डॉक्टर अमोल कुरपे, सिद्धार्थ हॉस्पिटल, सेमनेवाडी, साहित्यिक अण्णाभाऊ साठे प्रतिमा पूजन माननीय शकील मुजावर, उद्योजक, इचलकरंजी या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात कुमारी स्नेहा कांबळे यांच्या ईशस्तवन गीताने करण्यात आले. त्यानंतर स्वागत कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी केले, तर प्रास्ताविक माननीय प्राध्यापक प्रकाश कदम सर यांनी केले. त्यानंतर सर्व मान्यवरांचा सत्कार डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी केला. उद्घाटक प्राध्यापक डॉक्टर विजय धारवाड, माजी विभाग प्रमुख, कन्नड विभाग, जी I Bagewadi college, Nipani यां हे म्हणाले की कन्नड व मराठी कोणतीही भाषा असू दे, भाषेवर प्रेम असले पाहिजे. भाषेविषयी तेढ निर्माण करून राजकारण करत बसू नये. सर्व भाषांवर आपले प्रेम असले पाहिजे, असे ते म्हणाले. कन्नड व मराठी भाषेमधील शब्दांचा जोड त्यांनी समजावून सांगितला. डॉक्टर दिलीप कुलकर्णी, ज्येष्ठ साहित्यिक, कुरुंदवाड हे म्हणाले की आधुनिक युगात साहित्य संमेलनाचे आयोजन करणे एवढे सोपे नाही, पण डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी आजच्या युवा पिढीला साहित्याची जाणीव व्हावी म्हणून या मोठ्या साहित्य संमेलनाचे आयोजन केले. डॉक्टर विक्रम शिंगाडेसारखे प्रामाणिक लढाऊ कार्यकर्ता प्रत्येक गावागावात असला पाहिजे. तसेच आज भाषा बांधव्य प्रत्येकाने जपले पाहिजे, असे ते म्हणाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक भीमराव धुळुबुळू, ज्येष्ठ साहित्यिक, मिरज हे म्हणाले की आधुनिक युगात आपण जगताना कसे जगतो हे ते फार महत्त्वाचे बनत चालले आहे. साहित्य निर्माण करणाऱ्यांना आता नवीन जगाची दिशा दिसू लागली आहे. साहित्य निर्मितीतील भाषेचा अडसर आता बाजूला पडत चालला आहे. युवा वर्गाने नवनवीन साहित्याचा अभ्यास करणे गरजेचे आहे व डॉक्टर विक्रम शिंगाडे यांना म्हणाले की प्रत्येक साहित्य संमेलनाला आम आम्ही तुम्हाला मदत करू, असे प्रतिपादन त्यांनी केले. दुसऱ्या सत्रामध्ये कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय प्रकाश कदम, प्रसिद्ध वक्ते, लेखक, कोगनोळी हे लाभले होते. तसेच माननीय प्राध्यापक पी डी पाटील, प्रसिद्ध व्याख्याते, गडहिंग्लज हे म्हणाले की व्याख्याते गडहिंग्लज यांनी बदलते ग्रामीण जीवन या विषयावर ग्रामीण जीवन कसे बदलत चालले आहे, आजची यु आजची युवा पिढी मोबाईलचा सदुपयोग न करता दुरुपयोग करत चालली आहे. आजच्या युवा पिढीने आपली संस्कृती जपली पाहिजे. विधवा महिला यांना समाजामध्ये मान दिला पाहिजे. आजच्या युवा पिढीने समाजासाठी कार्य केले पाहिजे, असे ते म्हणाले. तिसऱ्या सत्राचे अध्यक्ष म्हणून प्राध्यापक डॉक्टर एम पी पाटील, प्रसिद्ध प्रवचनकार, साहित्यिक, गोकुळ दूध संघ वरिष्ठ अधिकारी, कोल्हापूर हे अध्यक्षस्थानी होते. सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, साहित्यिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणी लोकांना सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, कोल्हापुरी फेटा, मेडल, पेन देऊन पुरस्कार देऊन गौरविण्यात आले.
त्यानंतर माननीय प्रमोदकुमार कुंभार, साहित्यिक, कथाकार, कराड यांचा कथाकथनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमास काकासाहेब पाटील, माजी आमदार निपाणी, बाळासाहेब पाटील, संचालक गुरुदत्त शुगर कारखाना टाकळीवाडी, राजेंद्र वड्डर, माजी जिल्हा पंचायत सदस्य गळतगा, अशोक आर्गे, संचालक P K P S Bedkihal, Ashok Zende, ग्रामविकास अधिकारी बेडकिहाळ, प्राध्यापक डी एन दाभाडे, अध्यक्ष शेती विचार मंच बेडकिहाळ, सुधाकर माने, सामाजिक कार्यकर्ते निपाणी, राजू किचडे, ग्रामपंच माजी ग्रामपंचायत अध्यक्ष कारदगा, महावीर पाटील, सामाजिक कार्यकर्ते बेडकिहाळ, संजय पोतदार, अनवर मुल्ला, पत्रकार इचलकरंजी, उदय पांगिरे, ज्येष्ठ पत्रकार बेडकिहाळ, बाळासाहेब शिंदे, संपत बोरगल, जीवन यादव, गजानन पाटील यांच्यासह शेती विचार मंच सर्व सदस्य, तीन बत्ती चार रस्ता टेम्पो संघटना इचलकरंजी, इचलकरंजी विद्यार्थी वाहतूक रिक्षा संघटना इचलकरंजी, भगतसिंग तरुण मंडळ कोल्हापूर, जीवेश्वर महिला भजनी मंडळ इचलकरंजी, शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी तसेच बेडकिहाळ व परिसरातील साहित्यप्रेमी हजारोंच्या संख्येने उपस्थितीत होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट प्रीती हट्टीमनी यांनी केले तर तर आभार डॉक्टर नितीन गोंधळी यांनी आभार मानले.